बेल आयकन क्लिक करा आणि Marathi कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
अभिनेता Riteish Deshmukh लवकरच raja shivaji या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्यांच्या या चित्रपटाच्या सेटवरील महाराजांच्या वेशातील व्हायरल झालेल्या लुकविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आता raja shivaji या सिनेमाचा एक नवीन पोस्टर आपल्यासमोर आले आहे. हे पोस्टर ऑफिशियल आहे की नाही माहीत नाही, पण महाराजांच्या वेशातील रितेशचा हा सुंदर आणि रुबाबदार लुक खरोखरच मनाला भिडण्यासारखा आहे. या पोस्टरवर बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला जळत असलेला सिंहासन दिसतोय, तर पुढे raja shivaji या टायटल खाली स्वराज्य स्वातंत्र्याची ठिणगी नव्हे ज्वालामुखी अशी टॅगलाईन लिहिली आहे. लोकप्रिय अभिनेत्री भाग्यश्री या महाराजांच्या आई म्हणजेच जिजाऊंची भूमिका साकारणार आहेत असं म्हटलं जातंय. आता सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संजय दत्त, अभिषेक बच्चन आणि फरदीन खान यांना मुघलांच्या व्यक्तिरेखेसाठी विचारण्यात आल्याचे समजते, पण त्यांच्या होकारविषयी काही कळाले नाही. जिओ स्टुडिओ आणि मुंबई फिल्म कंपनी प्रस्तुत ज्योती देशपांडे आणि जेनेलिया देशमुख निर्मित raja shivaji या सिनेमाचे दिग्दर्शन स्वतः Riteish Deshmukh करणार आहे. वेडनंतर रितेशचा हा दुसराच मराठी दिग्दर्शनपट. प्रसिद्ध राष्ट्रीय पुरस्कार विजेते सिनेमॅटोग्राफर संतोष शिवन हे या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करत आहेत, तर महाराष्ट्राची शान अजय अतुल यांचे संगीत या चित्रपटाला असणार आहे. आपल्याला राजा शिवाजीचा नवीन पोस्टरमधील रितेशचा लुक कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून सांगा. अशाच नवीन माहितीसाठी पाहत राहा Marathi Katta.